नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
चार ते पाच वेळा भूमिपूजन झालेला लोणावळा शहरातील भांगरवाडी ते नांगरगाव रेल्वे हा ऐतिहासिक उड्डाणपूल आहे. लोणावळा शहरातील नागरिकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय असताना तो सोडवताना येथील मागील दहा वर्षातील सत्ताधारी यांना पूर्णतः अपयश आले आहे. कामाचे कोणतेही नियोजन न करता केवळ श्रेय घेण्याच्या प्रवृत्तीमुळे हा ऐतिहासिक पूल रखडला आहे. मात्र येत्या महिनाभरामध्ये या कामाला पूर्ण गतीने सुरुवात केली जाईल. पुलाच्या दोन्ही बाजूला जागेचे भूसंपादन न झाल्याने काम रखडले आहे. भूमिपूजन करताना या महत्त्वाच्या बाबीकडे त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी कानाडोळा केल्यामुळे आज नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो आहे. ठेकेदार देखील यामुळे त्रस्त झाला आहे. आमदार सुनील शेळके यांनी या पुलाच्या कामावरून प्रशासनाची कान उघडणी केली. पाच महिन्यांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या दालनामध्ये या विषयासंदर्भात मीटिंग होऊन भूसंपादन कामासाठी पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. यामागील पाच महिन्यांमध्ये प्रशासनाने काय प्रगती या कामांमध्ये केली याचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच ठेकेदार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत पुढील आठ ते दहा दिवसांमध्ये आपण या कामाला सुरुवात करावी. कामासाठी लागणारी आवश्यक भूसंपादित जागा देण्याची जबाबदारी ही लोणावळा नगर परिषद प्रशासनाची आहे. त्यांनी एक महिन्याच्या आतमध्ये ठेकेदाराला काम करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. या पुढील काळात काम रखडल्यास ठेकेदाराला त्याचा मोबदला लोणावळा नगर परिषद प्रशासनाने द्यावा असे देखील खडे बोल सुनावले आहे. प्रशासनाने देखील या बाबीचा गांभीर्याने विचार करत नागरिकांच्या जिव्हाळ्याचा हा विषय सुद्धा युद्ध पातळीवर सोडवावा. सदरच्या पुलाच्या कामामध्ये काम सुरू असताना नांगरगाव बाजूकडे एका इमारतीला परवानगी देण्यात आली होती. ती इमारत आता सदर पुलाच्या कामाला अडथळा ठरत आहे. ती कोणाची सत्ता नगर परिषदेत असताना देण्यात आली. लोणावळा नगर परिषद प्रशासनाने सदर बांधकामाला परवानगी देताना या क्षुल्लक बाबींचा विचार का केला नाही असा प्रश्न आमदार शेळके यांनी उपस्थित केला आहे. रेल्वे प्रशासनाकडून पुलाच्या कामाचं डिझाईन बदलण्यात आल्यामुळे सदरचा घोळ झाला असल्याचा खुलासा प्रशासन देत आहे. मात्र रेल्वे प्रशासन आणि लोणावळा नगर परिषद प्रशासन यांच्यामधील समन्वयाच्या अभावामुळे निर्माण झालेला हा प्रश्न सोडवण्यासाठी जबाबदारी देखील प्रशासनाचीच असल्याचं खडे बोल आमदार शेळके यांनी प्रशासनाला सुनावले आहे. लोणावळ्यात जनतेच्या पैशाचा अपव्यय सुरू आहे. चार ते पाच कोटी रुपयांचे गटाराची कामे शहरात निकृष्ट दर्जाची सुरू आहेत. या कामांची देखील चौकशी लावणार असल्याचं शेळके यांनी सांगितलं. लोणावळा शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी लोणावळा नगर परिषदेने दोन हजार पाच साली नांगरगाव भांगरवाडी दरम्यान रेल्वे उड्डाणपूल उभारणीचा ठराव केला आणि प्रत्यक्ष काम ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी सुरू केले होते. त्यापूर्वी तीन ते चार वेळा याच कामाचे भूमिपूजन झाले होते.
सुरुवातीला गतीने सुरू झालेले हे काम नंतर मात्र तब्बल चार वर्ष बंद आहे. येथील लोकप्रतिनिधी केवळ लवकरच काम होईल म्हणून लोकांची खोटी समजूत काढत आहेत. मागील दहा वर्ष लोणावळा नगर परिषदेत भाजपची सत्ता होती. आमदार आणि खासदार देखील महायुतीचे होते, तरी देखील या कामाला गती मिळाली नाही. हा मोठा गहन प्रश्न आहे. भाजपाच्या नगराध्यक्ष सुरेखा जाधव यांच्या हस्ते या कामाचे भूमिपूजन झाले होते. मात्र हे काम पूर्ण करण्यासाठी लागणारी जागा नांगरगाव आणि भांगरवाडी या दोन्ही भागात भूसंपादित करण्यात आली नव्हती. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध होती तेथे पिलर उभे करण्यात आले. रेल्वेने रेल्वेच्या भागात पिलर उभे केले, मात्र नांगरगाव आणि भांगरवाडी भागातील काही पिलर जागा नसल्याने उभे राहिले नाही. कामाचे भूमिपूजन थाटामाटात झाले, पण नियोजनाचा अभाव असल्याने पुढील भूसंपादन झालेच नाही. लोणावळा नगर परिषद प्रशासनाने या कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याने नागरिकांच्या जिव्हाळ्याचा हा विषय धुळखात पडला आहे. प्रशासकीय कार्यकाळामध्ये ह्या उड्डाणपुलाच्या कामात एक इंच देखील प्रगती झाली नाही. जागा ताब्यात नसल्याने भांगरवाडी भागातील पिलर क्रमांक एक आणि दोन, नांगरगाव भागातील शेवटचा पिलर उभा राहू शकला नाही. सदर जागांचे भूसंपादन अद्याप प्रलंबित आहे. सदर उड्डाणपुलाच्या वरून रेल्वेची ई एच टी ही ओव्हरहेड विद्युत लाईन जात आहे, ती देखील शिफ्ट करावी लागणार आहे. या कामासाठी तब्बल पाच कोटी छत्तीस लाख रुपये खर्च अपेक्षित असून तो खर्च आणि सदरचे पोल स्थलांतरित करण्यासाठी लागणारी जागा लोणावळा नगर परिषदेने द्यावी अशी मागणी रेल्वेने केली होती. त्यावर देखील अद्याप निर्णय झालेला नाही. एखादे काम सुरू करताना सर्व बाबींचा विचार करून ते सुरू करणे अपेक्षित असताना लोणावळा नगर परिषदेने घिसाडघाई करत काम केले, ते अर्धवट ठेवले आहे. रेल्वे गेटमधील जीवघेण्या वाहतूक कोंडीने नागरिक हैराण झाले आहेत. नागरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये कामासाठी येणारे कामगार सकाळ संध्याकाळ गेटवर अडकून पडतात, तर शाळकरी मुले आणि बाजारासाठी जाणाऱ्या महिला आणि नागरिक यांना या गेटचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. जनतेच्या आशीर्वादाने काम करण्यासाठी योग लागतो. मागील पंचवार्षिक होऊन अधिक काळापूर्वी या लोणावळा नगर परिषदेमधील सत्ताधाऱ्यांनी या कामाचे भूमिपूजन केले, मात्र ते पूर्णत्वास नेण्याचा योग हा माझा आहे. शेवटी जनतेचे आशीर्वाद आणि काम करण्यासाठी योग्य महत्त्वाचा असतो, अशी मिश्किल टिप्पणी करत आमदार सुनील शेख यांनी नागरिकांच्या जिव्हाळ्याचा हा विषय येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा मनोदय व्यक्त केला. मी म्हणजे लोणावळा असे समजणाऱ्या काही सत्ताधारी मंडळींनी कामाचे कोणतेही नियोजन न करता केवळ श्रेयवादासाठी काम केल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास होतो आहे. तासन तास भांगरवाडी रेल्वे गेटवर वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडावं लागतंय. नागरिकांना खोटी आश्वासने देण्याव्यतिरिक्त या मंडळींनी काही न केल्यामुळे हे काम मागील पाच वर्षांपासून रखडले आहे. आज जनसंवाद यात्रेच्या निमित्त लोणावळा शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेत असताना येथे विकास कामे झालेत की नाही हा प्रश्न देखील निर्माण होत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.